जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील खेतिया रस्त्यावरील मलोणी शिवारात विनापरवाना आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करणाऱ्या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या पथकाने छापा टाकून सुमारे साडेसहा लाख रुपये किमतीचा कच्चा व पक्का माल तसेच औषध निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या साहित्याची जप्ती केली असून रात्री उशिरापर्यंत तीन संशयित आरोपींविरोधात शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू होती. शहादा शहरातील खेते रस्त्यावरील आयडियल स्कूलसमोर असलेल्या एका इमारतीच्या पाठीमागे पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना औषधांची निर्मिती होत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर अन्न व औषध प्रशासन विभागाचे नाशिक येथील सहाय्यक आयुक्त संदीप देवरे, धुळे येथील औषध निरीक्षक किशोर देशमुख, सहाय्यक मंगेश भावसार, नंदुरबार येथील सौरभ देवकर यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सदर छापा टाकला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करण्यात येत होती. पथकातील अधिकाऱ्यांनी याबाबत संबंधित फॅक्टरी चालकाशी संपर्क साधून घटनास्थळी बोलाविल्यानंतर त्याच्याकडून औषध निर्मितीचा परवाना व इतर आवश्यक राज्य शासनाकडून मिळालेल्या परवाना तसेच कागदपत्रांची मागणी केली. मात्र संबंधितांनी देण्यास असमर्थता व्यक्त केल्यानंतर पथकातील अधिकाऱ्यांनी विनापरवाना औषधाची निर्मिती होत असल्याच्या कारणावरून फॅक्टरीतील साहित्याची तसेच कच्चा व पक्का मालासह औषध निर्मितीसाठी असलेल्या सामग्री सील करून जप्त केली. संबंधित कारखाना चालकाने पथकातील अधिकाऱ्यांना पदार्थाच्या उत्पादनकरिता औषधे व सौंदर्य प्रसाधने कायदा एकोणीसशे चाळीस व नियम एकोणीसशे पंचेचाळीस नुसार आवश्यक असलेल्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर जागेमध्ये कुठलाही परवाना मंजूर नसल्याचे सांगितले. या फॅक्टरीमध्ये तायके हेल्थकेअर नामक कंपनीमार्फत च्यवनप्राश व इतर शक्तिवर्धक आयुर्वेदिक हेल्थकेअर उत्पादनांची निर्मिती पुणे येथील एका कंपनीमार्फत केली जात होती. त्यानंतर सदर तयार झालेले उत्पादन पुणे येथे रवाना केल्यानंतर ते संपूर्ण देशभर विक्री केले जात होते. दुपारी दोन वाजेच्या सुमारास सुरू झालेली ही कारवाई रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू होती. त्यानंतर सहाय्यक आयुक्त संदीप देवरे यांनी रात्री उशिरा शहादा पोलीस ठाण्यात जाऊन तीन संशयित आरोपी विरोधात फिर्याद दिल्यानंतर रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.